पिंपरी चिंचवडच्या कुदळवाडीत भंगाराच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. रात्रीच्या सुमारास लागलेली आग पहाटे 6 वाजेपर्यंत नियंत्रणात आली. गेल्या महिन्यात याच ठिकाणी मोठी आग लागलेली होती, ज्यात भंगाराची 25 दुकानं जळून खाक झाली होती. दरम्यान आगीचं कारण अजूनही कळू शकलं नाहीये. देशात यंदा सरासरीच्या 96% पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान खात्यानं यावर्षीचा पावसाचा पहिला अंदाज वर्तवलाय. एल निनोचा इफेक्ट असला तरी त्याचा प्रभाव कमी करणारा IOD अर्थात इंडियन ओशियन डायपोल यावेळी कार्यरत झालेला आहे. त्यामुळे चांगल्या पावसाची आशा आहे. पावसाबद्दलचा अधिक अंदाज जूनमध्ये वर्तवला जाईल असंही हवामान विभागानं काल स्पष्ट केलंय. मागच्या वेळी सरासरीच्या 97% इतका पाऊस पडलेला होता.
देखिए, इस बार मानसून जो जून टू सितंबर और country as a whole monsoon पूरा जो वर्षा है 4 महीने का सामान्य रहने का ज्यादा चांस है। नॉर्मल 96 प्लस और माइनस 5% मीन्स जनरली जैसे हमको नॉर्मली मिलता है 4 महीने में, वैसे ही होने का इस साल भी वैसे ही मिलने का प्रोबेबिलिटी है।
विदर्भ आणि नागपुरात सूर्यनारायणाचा प्रकोप कायम आहे. नागपुरात तब्बल 45.5 अंश सेल्सिअस इतकवर पारा पोहोचलाय. हे तापमान या वर्षातील सर्वाधिक तापमान आहे. तर चंद्रपुरात तर तब्बल 46.4 अंशांवरती पारा गेलाय. गेल्या 5 दिवसांपासून विदर्भात मोठ्या प्रमाणात उन्हानं लोकांचे हाल होत आहेत. चंद्रपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, भंडाऱ्यात मोठ्या प्रमाणात उन्हाच्या झळा बसतायत. जे भारतीय आपल्या मुलाच्या लग्नात हुंडा घेतात ते षंढ आहेत अशा शब्दात MIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी हुंड्याच्या प्रथेवरती कडाडून टीका केली आहे. हुंडा ही भारतातील सर्व समाजाला लागलेली कीड आहे आणि कोणीच हुंडा घेऊ नका असं आवाहन देखील ओवैसींनी केलंय. लातूरातील पालिका निवडणुकीच्या प्रचारात ते बोलत होते. लातूरच्या भिसे वाघोली गावातील शीतल वायाळ या 21 वर्षीय तरुणीनं हुंड्यासाठी पैसे नाहीत म्हणून आत्महत्या केली होती. त्या पार्श्वभूमीवरती कुणीही हुंडा घेऊ नये असं आवाहन ओवैसींनी केलं.